नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ पुणे रिंग रोड जो आहे, Pune Outer Ring Road, त्याचा हा पाचवा व्हिडिओ आहे. चौथा जो व्हिडिओ आहे तो मी कालच केला होता आणि तो काल पोस्ट पण केला होता. तर तुम्ही पाठीमागं पाहू शकता, तो जो डोंगर आहे, म्हणजे दोन डोंगर आहे त्याच्यामध्ये जो गॅप आहे, तर त्या गॅपच्या शेजारी जो पलीकडचा डोंगर आहे, तर त्या ठिकाणाहून मी व्हिडिओ केला होता कालचा. तो सोळू गावामधला व्हिडिओ होता. सोळू, त्याच्या पाठीमागं पिंपळगाव, गोलेगाव, तर त्या ठिकाणचं रिपोर्टिंग काल केलं होतं. मी आजच्या रिपोर्टिंगसाठी मी धानोरे गावामध्ये आलो आहे. तर हे धानोरे गावाचं माळरान आहे. तर या ठिकाणाहूनच पुणे रिंग रोड जाणार आहे. समोर तुम्ही पाहू शकता ही काही शेती आहे आणि काही कंपन्या आहेत छोट्या छोट्या आणि काही घरं पण आहेत. तर त्या ठिकाणी घरांच्या तिथं बी जाऊन रिपोर्टिंग केलं तर त्यांची काही लोकांची घरं जाणार आहेत. पलीकडच्या साईडने ज्या लोकांची जमीन जाणार आहे त्यांना मोबदला पण मिळाला आहे. अलीकडच्या साईडच्या लोकांना मोबदला मिळालेला नाही आहे. तर त्यांची अजून काही म्हणजे तशी ॲक्शन घेतलेली नाही आहे. जसा मोबदला मिळेल तशी ते मग घर पाडण्याची पुढची प्रोसेस होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की त्या माळापासून या ठिकाणापर्यंत तसं जास्त कुठलं काय काम सुरू नाही आहे. काही ठिकाणी फक्त थोडंसं झाडं तोडून सपाटीकरणाचं काम सुरू आहे. बाकी ह्या ठिकाणी माळरान डोंगर फोडून किंवा माळ फोडूनच रिंग रोड बनणार आहे, कारण फॉरची जागा असल्यामुळे त्याला जास्त आपल्याला मोबदला द्यावा लागत नाही. पाठीमागच्या साईडला पण काही गाड्या आहेत, तर तिकडचं तुम्हाला मी दाखवतोच. मित्रांनो, हा आळंदीला जाणारा रोड आहे आणि इकडं मरकळला जातो. मरकळ, तुळापूर, पुढे नगर रोडला भेटतो. आणि या ठिकाणी शेतामध्ये पाहू शकता तुम्ही, मार्किंग आहे पुणे रिंग रोडचा आणि तिकडे शेतामध्ये ऊसामध्ये पण एक मार्किंग आहे. तर साधारण हा ह्या बाजूनी रोड येणार आहे असंच आणि इथून मधल्या पट्ट्यातून सरळ इकडे जाणार आहे. समोर रोड आहे जो आता तुम्हाला दाखवला, इथून मी आतमध्ये आलोय. या ठिकाणी थोडंफार काम दिसत आहे, झाडं तोडून मोकळं करत आहेत पटांगण. या ठिकाणी समोर तुम्ही पाहू शकता तो जो मार्किंग दिसतो ना खांब, तो एक आहे, या ठिकाणी एक आहे. म्हणजे त्या डोंगरापासून असाच रोड ह्या मधल्या पट्ट्यातून असाच इकडे येत आहे. मित्रांनो, आता मगाशी मी त्या बोर्डच्या शेजारून व्हिडिओ दाखवला तुम्हाला रोडवरतून, तर तो तिथून इकडं न जाता असा समोरून ह्या नारळाची झाड आहेत ना तिथून मधून येणारा रोड. आणि हा जो मार्किंग आहे ना, हा लेफ्ट साईडचा मार्किंग आहे, हा रोडला असा तिरका क्रॉस करतोय.
जी समोर व्हॅन उभी आहे तर तिथून ते रोडपर्यंत जाणार आहे. मित्रांनो, आता मी धानोरी गावात आहे. हा जो एक वस्तीवर येणारा रोड आहे, हे शॉप पण जाणार आहे म्हणून सांगितलं मला आता ग्रामस्थांनी इथल्या. इथून असा साधारण रोड जाणार आहे पुढं. आणि या ठिकाणी पण रिंग रोडवाल्यांनीच हे रस्ता सपाट केलेला आहे. आणि इथं नारळाची झाडं होती ती पण तोडल्यात. बाकी जास्त काही काम नाही, थोडंसं फक्त क्लिनिंग केलं आहे. रस्त्याच्या पलीकडच्या साईडच्या लोकांच्या जमिनींचे व्यवहार अजून पूर्ण झालेले नाही आहेत, त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं की तिकडं काय पाडायचं पण काम नाही केलं आणि <clears throat> marking पण नाही केलेलं आहे. पण साधारण मोजणी ह्या हिशोबाने झालेली आहे. हे पलीकडची घरं पण जाणार आहेत काही. मित्रांनो, <clears throat> या माळावरती मी आलो होतो. हे मंदिर मला दिसलं या ठिकाणी. छोटंसं मंदिर आहे पण छान आहे. या ठिकाणी पाणी साठवण्यासाठी चांगलं छोटं तळं पण बनवलेलं आहे. हा हिरवागार एक परिसर आहे, फॉरेस्टचाच आहे पूर्ण. या ठिकाणी गावकऱ्यांची गुरं पण चरायला आलेली आहेत. वज्रेश्वरी मातेचं हे मंदिर आहे चऱ्होली खुर्दमधलं. मित्रांनो, समोर हे मंदिर दिसत आहे. या टेकडीवरती मी आलोय. मित्रांनो, त्या साईडला जे डोंगर दिसत आहेत तर ते लोहगावच्या शेजारचे डोंगर आहेत. धानोरी गावामधल्या या कंपन्या, छोट्या छोट्या कंपन्या आहेत या ठिकाणी. आणि हे माळरान आहे, तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणाहूनच रिंग रोड जाणार आहे. ते मंदिर होतं मित्रांनो. आणि हा जो मार्किंग दिसतोय हा अगोदर पाहिल्याप्रमाणे हा रिंग रोडचाच मार्किंग दिसतोय. म्हणजे इथूनच रिंग रोड जाणार आहे ह्या एरियातून असाच समोर. हा समोरच्या साईडला तुम्हाला दिसतो का पांढरा, तो पण एक मार्किंग आहे. हा रिंग रोडचाच मार्क दिसतोय. आता या ठिकाणी एक आपण पाहिला गेला, हा एक आणि तो समोरचा एक. मित्रांनो, पलीकडचं मार्किंग तिकडे पाहिलं होतं, तर या साईडचं मार्किंग इथं पाहू शकतो तुम्ही. हे लेफ्ट साईडचं मार्किंग आहे.
हे मित्रांनो सपाटीकरणाचं काम सुरू आहे. या ठिकाणी काहीतरी होतं ते काढलेलं आहे. मित्रांनो हे जे डंपर लागलेले आहेत हे रिंग रोडच्या कामाचेच आहेत. समोर तुम्ही मार्किंग पाहू शकता. हे मार्किंग बघा मित्रांनो, या साईडला पण या झाडांपाशी एक मार्किंग आहे. ठिकाणी मित्रांनो काही खोदकाम सुरू दिसत आहे. इथून गाड्यांसाठी रस्ता बनवलाय. मित्रांनो त्या टेकडीवरून मी आलोय. ही जी गाडी येते ना ह्या रोडनी, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ते मार्किंग आहे. तसंच तर वरती एक समोर मार्किंग आहे, इकडे एक समोर मार्किंग आहे आणि या ठिकाणी काम सुरू आहे, काही खोदकाम सुरू आहे. म्हणजे पॉझिटिव्हली वर्क म्हणता येईल आपल्याला. हा असाच रोड समोर जाणार आहे. या ठिकाणची काही घरं पण मला वाटते रस्त्यामुळे जाणार आहेत, त्यांना पण नोटीस आले असतील. मित्रांनो ते समोर मार्किंग पाहू शकता तुम्ही समोरचं. हा माळ फोडूनच इथून रस्ता येणार आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता इकडे बऱ्यापैकी काम चालू आहे. या ठिकाणी जी काही घरं हे होते सगळे पाडून पूर्ण मोकळं केलेलं आहे या ठिकाणचं. आणि इथून सपाटीकरणाचं काम चालू आहे. आणि समोरचा जो माळ दिसतोय का तिथं पण उकरायचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी दिसतंय काम चालू आहे. या ठिकाणी JCB पण चालू आहेत दोन, तिकडे एक तीन, अशा तीन JCB चालू आहेत. पूर्ण हे सपाट करायचं काम चालू आहे. रिंग रोडमध्ये आलेलं घर मित्रांनो हे तोडले आता.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हा गाड्या जाण्यासाठी रस्ता बनवला आहे आणि या ठिकाणी सगळं ताबा घेऊन सपाट केलेलं आहे जमीन. आणि समोर माळरान पण फोडायचं काम चालू आहे, त्याच्या पलीकडं पण काम चालू आहे असं मला एका या ठिकाणच्या माणसाने सांगितलं. पलीकडचं जाऊन पण पाहू चला. या ठिकाणची घरं पडलेत मित्रांनो, हे समोर पण पहा, रिंग रोडसाठीच पाडलेली आहेत. हा समोरून रोड येणार आहे आता. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, डोंगर रोड आहे. साधारण या पट्ट्यातून, मधल्या पट्ट्यातून जाणार आहे रिंग रोड. हे समोर तुम्ही पाहू शकता जी घरं आहेत ते पण पाडलेली आहेत आणि त्या ठिकाणी जमीन बऱ्यापैकी सपाट केली आहे आणि तिथं JCBचं काम पण चालू आहे, त्यामुळे हा चुकीच्या ठिकाणी दिसत आहे. पलीकडच्या डोंगराच्या त्या साईडला काही कुठं काम दिसत नाहीये, तर या ठिकाणी फक्त काम चालू आहे. आणि आता मग दाखवलं या ठिकाणी ते पाठीमागं फॉकलेन लागलेलं आहे का, हां, त्या साईडला पण काम चालू आहे तिकडे. ह्या पट्टा आता तुम्ही पाहू शकता ते काम चालू आहे, त्या हिशोबाने तुम्हाला अंदाज येईल की या ठिकाणावर रोड येणार आहे. आणि पाठीमागं पण तुम्हाला दिसत असेल, त्या झाडीमध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिरापाशीच मागाशी मी व्हिडिओ शूट केला होता. हे पूर्ण आळंदी पाहू शकता तुम्ही, भरपूर डेव्हलपमेंट झालेली दिसते इकडे. आता शेजारची गाव, वेगवेगळी गावं सुद्धा मर्ज झाल्यात आळंदीमध्ये. मित्रांनो, हा जो तुम्हाला एक रोड दिसत आहे तो आळंदीवरून वडगाव घेनन आणि शेलपिंपळगाव या गावांना जातो. मित्रांनो, हे जे तुम्हाला काम दिसत आहे ते मगाशी आपण माळावरून पाहिलं होतं, एक फॉकलिन मशीन चालू होतं या ठिकाणी. तर या ठिकाणी रिंग रोडचे काम सुरू आहे. या ठिकाणी जी पहिली घरं होती तर ती पाडून सपाटीकरण केलं आहे. पुढे एक घर दिसत आहे तर ते फक्त पाडायचं बाकी आहे आणि काही शेती पण आहे.
आपण हे अलीकडच्या साईडला बऱ्यापैकी काम सुरू दिसत आहे.
तर मित्रांनो, आजच्या या पाचव्या व्हिडिओमध्ये आपण ह्या 4-5 गावांचा आढावा घेतला. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला मी जे सांगितलं की ज्या माळावरती मी उभा होतो, तर हे माळ धानोरे गावातलं नसून हे चऱ्होली खुर्द या गावामधलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी कालच्या व्हिडिओमध्ये चऱ्होली बुद्रुक असं बोललो होतो, पण ते ॲक्च्युली मला नंतर लक्षात आलं किंवा मी नंतर माहिती चेक केल्यावरती मला समजलं की हे चऱ्होली खुर्द गाव या साईडला आहे आणि नदीच्या पलीकडच्या साईडला चऱ्होली बुद्रुक हे गाव आहे. तर मी आता जे उभा आहे तर ते चऱ्होली खुर्द या गावामधल्या माळावरती उभा आहे. आणि पाठीमागं तुम्ही पाहू शकता हे आळंदी गाव आहे. ते आळंदी आणि चऱ्होली खुर्द किंवा चऱ्होली बुद्रुक हे शेजारी शेजारीच आहेत, म्हणजे तिन्ही गावांच्या सीमाच आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि ही आपली जी सिरीज आहे पुणे आउटर रिंग रोडची, तर ती तुम्हाला कशी वाटते हे तुम्ही सांगा. आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रांपर्यंत किंवा नातेवाईकांपर्यंत तुम्ही शेअर करू शकता. आपण पुणे मेट्रोचे पण व्हिडिओ बनवलेले आहेत 5, तर ते पण तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि हे जे पुणे रिंग रोडचे जे व्हिडिओ आहेत जे इथून मागचे 4 आणि हा आजचा 5वा, तर मागचे व्हिडिओ पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट्समध्ये टॅग करतो किंवा पिन करतो, तर ते पण तुम्ही मागचे व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.